सद्गुरु स्वामी शुकदास माऊली वर्णन करतात की देव सर्वाभूती अशी भावना ठेवा. गरीब अनाथ अपंग दलित तोची हा पतित झाला अज्ञ. उगाच तीन तीन वेळा देवाच्या मंदिरात जाऊन नाक घासून उलट पालट पडून उपयोग नाही. तुम्ही त्याच्या बदल्यात सत्कर्म करा. ज्या मी देवाचा आहे उपासक, करुणी ओळख देतो त्याची. या इकडे तुम्ही पाहतो नयनी, नटला रूपाणी दुःखितांजा. गरीब अनाथ अपंग तोची हा पतित झाला आज्ञ.